स्वतः देव तुम्हाला स्वर्गातून एक देवी स्वरूपी संदेश देण्याकरिता आलेले आहेत. प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश प्राप्त करण्यासाठी याच श्रेणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा, तुम्ही आम्हाला जे काही दिले त्यामध्ये आमचे सर्वस्व सुख आहे व आमच्या जीवनात येणारी प्रत्येक अडचण यांचा सामना करण्याचे आम्हाला बळ द्या, हे असे टाईप करा. प्रिय भक्तांनो, बाळूमामा सांगतात, आई वडिलांनी असह्य वेदना सहन केल्या तेव्हाच तू पृथ्वी पाहू शकलो शकला. ज्यांनी अमृत पाजले त्यांना कधीही जीवनात विष पाजू नको. नेहमी लक्षात असू दे, मुलापासून सेवेची इच्छा धरता त्याचप्रमाणे सेवा कर. त्यांच्या स्नेहार्दे डोळ्यात अश्रू येतील असे कधीही वागू नको. पैसे खर्चून आईवडील अजिबात तुला मिळणार नाहीत. आई वडिलांच्या पाया खालची खालीच स्वर्ग आहे. त्यांच्या पूज्य चरणांची आठवण ठेव, त्यांना कधीही विसरू नको. माझ्या प्रिय भक्ता, मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे, पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख तुझ्या अंगी ओढून घेतली आहे ना बाळा, त्यातील एक कणही मला कमी करता येणार नाही. त्यामुळे लक्षात घे, कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव, बाकी सर्व काही बघायला मी आहे ना. निश्चिंत राहा व नेहमी चांगल्या पद्धतीने कार्य कर. प्रिय भक्तांनो, देव आज तुमच्याशी स्वतः संदेश घेऊन तुमच्यासाठी आलेले आहेत. म्हणून आजचा हा देवांचा प्रेमळ व भक्तिमय संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. बाळूमामा सांगतात, माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले केले नाही तर सांग, माझ्यासाठी खर्च करून तर बघ, कुबेराचे भांडार उघडले नाही तर सांग, माझ्यासाठी कडू वचने ऐकून तर बघ, माझ्यावर कृपेचा पाऊस पडणार नाही तर सांग, माझ्या जवळ येऊन तर बघ, तुझ्यावर लक्ष ठेवले नाही तर सांग, माझी गोष्ट लोकांना एकदा सांगून तर बघ, तुला मोत्यवान बनविले नाही तर सांग, माझ्या चरित्र्याचे चिंतन करून तर बघ, ज्ञानाचे मोती तुझ्यात नाही भरले तर सांग, मला तुझा बनवून तर बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त केले नाही तर सांग, माझ्यासाठी दुःख काढून तर बघ, तुला कीर्तिवान नाही बनवले तर सांग, माझ्या मार्गावर एकदा चालून तर बघ, तुला शांती दूत बनविले नाही तर सांग, तू स्वतःला समर्पित माझ्यात करून तर बघ, तुला हिरा नाही बनवला तर सांग, माझे कीर्तन करून तर बघ, जगाचे विस्मरण करायला नाही लावले तर सांग, तू माझा बनून तर बघ, प्रत्येकास तुझा नाही बनवीन तर सांग, सगळे रस्ते बंद होतील तेव्हा हा फक्त विश्वास तर विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तिथेच साथ देतो मी तुझी, त्यामुळे विश्वास ठेव, मी तुझ्या सोबत आहे. प्रिय भक्तांनो, देव सांगतात वाट चुकले चुकलोय थोडी वाट दाखवाना, वादळात हरवलेल्या जहाजाला थोडा काळ दाखवाना. श्री संत सद्गुरू बाळूमामा, अंधार खूप आहे थोडा प्रकाश दाखवाना, दुःखाच्या पिंजऱ्यात कैद मनाला मोकळं आकाश दाखवाना. रण खूप पूर्णपणे मोठं आहे थोडा धीर द्याना, जगाच्या युद्धात सर्वांना हरवेल असा एक तीर द्याना. प्रिय भक्ता, विश्वास ठेव, मी तुला सर्व काही देईल, फक्त या सर्व गोष्टी मला तू नक्कीच माग. गुंटा गुंटा करून लक्षात ठेव, काहीही होणार नाही. जाताना कोणी सोबत काही नेणार नाही. शून्यातून सुरुवात आणि शून्यातच जायचं आहे, म्हणून लक्षात ठेव, कितीही कोरले बांधबुक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसाची संपत्ती कधी कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, तू इथेच राहणार नाही राहणार नाही. मेल्यावर सात बाऱ्यावर नाव सुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कोणालाही कधीच मिळत नाही. त्या ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळता गिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य तुला पुढे मिळत नाही. माझ्या प्रिय भक्ता, आयुष्यात तुझ्या ज्या ज्या गोष्टींची तुला चिंता वाटत आहे ना, ती सर्व चिंता मी तुझी दूर करेल व तुझ्या आयुष्यात पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने आनंद भरेल. फक्त एकदा जपून आयुष्य जग. म्हणजे कसं, आयुष्यात एकदा जरी आयुष्य जपून जगशील ना बाळा, तर तुझ्या आयुष्यात येणारे नक्कीच दुःख मी दूर करेल, यावरती विश्वास ठेव. विश्वासाने माझे नामस्मरण कर. जो मनाने आणि विचाराने प्रेमळ व प्रामाणिक असतो त्याला कोणी कितीही फसवले तरी हे ब्रह्मांडाचे मालक म्हणजे बाळूमामा त्यांची साथ आयुष्यात कधीही सोडत नाहीत. माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या संदेशामधून हे शिकायला मिळते की आयुष्यातला प्रत्येक आनंद हा पैशांवर अवलंबून नसतो, तर तो परिस्थितीवर अवलंबून असतो. एक व्यक्ती फूल घेऊन आनंदी होतो तर दुसरा व्यक्ती फूल विकून आनंदी होतो. म्हणून विश्वास ठेव, माझे हे एक देवी स्वरूपी संदेश आहे. प्रिय भक्तांनो, नेहमी बाळूमामांजवळ एक नक्कीच ही प्रार्थना करा की हे ब्रह्मांड ब्रह्मांडाचे मालक, मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी मला मार्ग दाखवा व त्या मार्गावर चालताना माझा हात कधीही सोडू नका. त्या मार्गात आलेल्या संकटांना समोर जाण्याची व त्यांना दोन हात करण्याची मला बळ द्या. तुम्ही सोबत आहात, सगळं काही ठीक आहे. तुमच्याशिवाय कोणतीच गोष्ट नीट नाही, बाकी सर्व गोष्टी व्यर्थ आहेत. त्यामुळे माझ्या जीवनात ज्या अडचणी येत आहेत ना, त्या सर्व अडचणींना नक्कीच सामोरे जाण्याचे व त्या अडचणींसोबत दोन हात करण्याचे मला बळ नक्की द्या. हे ब्रह्मांड मालक, आयुष्यातील प्रत्येक दुःख कम नाही झाले तरी चालतील, मात्र त्या दुःखांना सामोरे जाण्याचे बळ मला नक्की द्या व प्रत्येक अडचणींना पूर्णपणे चांगल्या पद्धतीने सामोरे जाण्याचे व त्यांना दोन हात करण्याचे बळ मला नक्की द्या. स्वप्न पाहणारे डोळे जरी माझे असले तरी त्या स्वप्नांना आकार देणारे म्हणजे बाळूमामा. प्रत्येक पद्धतीत आपल्या भक्तांना प्रत्येक अडचणीतून बाहेर काढणारे म्हणजे बाळूमामा. मित्रांनो, विश्वास ठेवा, ज्या देवांनी तुम्हाला या जगात पाठवले आहे ना, तो देव तुम्हाला कधीही हरू देणार नाही व तो देव तुम्हाला कधीही या पूर्ण ब्रह्मांडात तुम्हाला कधी दुखवणार नाही. फक्त अडचणी आले म्हणून रडू नका, कारण त्या अडचणी स्वतः तुमच्या देवांनी तुमच्या आयुष्यात पाठवल्या आहेत. म्हणून लक्षात ठेवा, ज्यांनी तुमच्या आयुष्यात त्या अडचणी पाठवल्या आहेत ना, तुम्हाला त्या अडचणी नक्की अनुभव देतील. मात्र त्यातून तुम्हाला जो अनुभव मिळणार आहे तो अनुभव कितीही पैसे खर्च करा, तो अनुभव मिळणं अशक्य आहे. म्हणून विश्वास ठेवा त्या देवावर, ज्यांनी तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रत्येक अडचणीमध्ये सामोरे जाण्याचे बळ दिलेले आहे. मित्रांनो, फक्त विश्वासाने एकदा कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावांनी चांग भलं. सर्वात मोठी बाळूमामांची सेवा म्हणजे काय मित्रांनो? प्रत्येक भक्ताच्या मनात प्रत्येक वेळी असते की बाळूमामांची सर्वात मोठी सेवा म्हणजे काय, तर दुःखात असणाऱ्याला बाळूमामा मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा बाळूमामांचा बाळूमामांना आपलं मानले की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वतः हे ब्रह्मांडाचे मालक घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्यातही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होणार आहे. कारण तुम्ही कोणाचे कधी वाईट चितले नाही व कुणाचे वाईट केलेही नाही, मग तुमचा नक्कीच देव वाईट करू करणार नाहीत. मी पणा दूर ठेव आणि विश्वास ठेव, तुझ्या पदरी जपला तर कधी अपयश येणार नाही. दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला तर अहंकार जपला नाही तर संसार सुखाचा आहे. माझ्या प्रिय भक्ता भक्ता प्रत्येक व्यक्तीबरोबर राहणं नक्की सोपं नसू शकते, मात्र तू प्रत्येक व्यक्तीला समजून घेतला ना, आयुष्य नक्कीच तुला स्वर्गासारखे वाटेल. जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात जीवनात तुझ्या भरपूर दुःख आहे, सर्व दुःख थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळून जाऊ नको, कारण दुःखाचे डोंगर पचवून तर बघ, यशाची चव चाखून तर बघ, अपयश येतं निरखून तर बघ. घरटं बांधणं सोपं असतं, एकदा थोडी परिश्रम करून तर बघ. जग कठीण आहे पण मरणं सोपं न असतं, दोन्हीतल्या वेदना सोसून बघ. जीवन मरण हे कोडं असतं, जाता जाता एवढं कोडं सोडून तर बघ. माझ्या प्रेमळ भक्ता, विश्वास ठेव, मी जे कोडं तुझ्या पदरात टाकले आहे ना बाळा, ते कोडं जर तू नक्की सोडवशील ना तर तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी दू दूर होतील व तुझ्या आयुष्यातील प्रत्येक सुख मी तुझ्या पदरात देईल. फक्त विश्वासाने जे ही कोडं मी सध्या तुझ्या पदरात सोडली आहे त्याला आर्ततेने नक्की सोडवण्याचा प्रयत्न कर आणि त्यापुढे मिळणारे सुख म्हणजे स्वर्गाहून अधिक असणार आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचे आदमापूर म्हणजे प्रत्यक्ष अवतारी विभूती. त्यांच्या कृपाप्रसादाचा अनुभव आजही कित्येकांना येतो. मन शांती लाभणे हा फार मोठा दुर्मिळ लाभ आहे. श्री संत बाळूमामांच्या नुसत्या स्मरणानेही दुर्मिळ मन शांती प्राप्ती होते असे सांगणारे सर्व थरातील माणसे जेव्हा भेटतात ना, तेव्हा वाटते ही नुसती अंधश्रद्धा नाही तर प्रत्यक्ष आलेला अनुभव आहे. आणि मग अवतारी पुरुषाच्या जीवनात डोकावण्याचा मोह होतो. ते जीवन पहिले की मन थक्क होते. ही अशी लेखन सेवा त्यामुळे घडते. श्री संत सद्गुरू बाळूमामा ही प्रत्येक वेळे आपल्या सोबत असतात, त्यामुळे भक्ती सेवा ही तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे. मित्रांनो, विश्वास ठेवा, निस्वार्थ मनाने केलेली देवांची सेवा कधीही व्यर्थ जाणार नाही. हो आहे मी बाळूमामांचा भक्त. बाळूमामामुळे माझ्या जीवनाला आला अर्थ. त्यांच्या छत्र छायेशिवाय बाकी सगळं आहे व्यर्थ. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा. जर तुम्हीही बाळूमामांचे प्रिय भक्त असाल तर नक्की कमेंट करा, हे बाळूमामा, हो मी आहे तुमचा प्रेमळ भक्त. माणसाने एकदा सुखाने आयुष्य जगावं. काळ आपल्याबरोबर काय घडलं काळ आपल्याबरोबर कोणकोणते दुःख आले व कोण आपल्यासोबत कशा पद्धतीने वागले याचा विचार करण्यापेक्षा आपण प्रत्येकाने उद्या आपल्याला कोणतं गो कोणती गोष्ट करायची आहे व आपल्याला काय घडवायचं आहे याचा प्रत्येक वेळी विचार करा. कारण आपण फक्त नेहमी दिवस गेलेले मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने घालवण्यासाठी आलेलो आहे. प्रिय मित्रांनो, विश्वास ठेवा, प्रत्येक गोष्ट मनासारखी होण्यासारखी तुम्हाला मनाहून अधिक व मर्यादेपेक्षा जास्त संकटांचा सामना करावा करावा लागतो. देव सुख त्यांच्याच पदरात देतो ज्यांना सुख झेलण्याचे पूर्णत्व अभ्यास असते. म्हणजे ज्यांनी परिस्थितीचा वाईट सामना केला आहे ना, त्यांच्या जीवनात दुःख आत्ता जरी असले तरी येणाऱ्या काही काळात मात्र देव त्यांच्या पदरात भरपूर असे सुख देतील. जिथे सर्व आशा संपतात, जिथे नशीब साथ सोडते, तिथे सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो. मग तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, तेव्हाच एक मोठा काळ असतो व तेव्हा बाळूमामांचा खेळ सुरू होतो, बाळूमामांचे दरबार सुरू होते, बाळूमामांची अद्भुत लीला सुरू होते. भिवू नका, मी आहे ना, क्योंकि हम गए नहीं अभी जिंदा है. माझ्या प्रिय भक्ता, अरे तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी रूपी वादळात अडकली असू दे, थोडा धीर धर. काही अंतरावर तुला श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचा नामाचा किनारा मिळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकदा बोलून तर बघ. हो, मला विश्वास आहे तू अनंत कोटी ब्रह्मांडाचा मालक आहे. आम्ही तुझे बाळ आहोत. तू आमची सतत काळजी करतो, संकटांतून वाचवतो आणि भेहू नको, मी तुझ्या सतत पाठीशी आहे यांचा अनुभव देतो. हे ब्रह्मांड नायक, तुला अनंत कोटी धन्यवाद, अनंत कोटी धन्यवाद. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, देव प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात. लक्षात ठेवा, श्री संत सद्गुरू बाळूमामा हे आपल्या नावाप्रमाणे श्री म्हणजे सर्व गुण संपन्न असे प असते. प्रिय भक्तांनो, आपल्या आयुष्यात कोण येणार आहे व कोण जाणार आहे हे सर्व काही आपल्या मागील जन्मातच ठरलेलं असतं. फक्त एकदा आयुष्यात चांगले कर्म करा आणि मग पहा आयुष्याचा तुमचा रंग किती उजळून दिसेल. बाळूमामा सांगतात, जगणं खूप सुंदर आहे भक्ता, सतत रुसू नको. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला सोडू नको. सगळं काही मनासारखं होतं असं अजिबात नसतं, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नको. सुटता काही हात नकळत पण जे हात आहे सोबत त्यांना कधी सोडू नको. हे वाईट दिवस नक्की सरतील, तू मात्र हसणं विसरू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, सुख आणि दुःख मी प्रत्येकाच्या आयुष्यात देतच असतो. मात्र लक्षात ठेव, सुख आणि दुःख या या दोन्हीही गोष्टी आपल्या आयुष्यात भरपूर काळ टिकतील, म्हणजे हे सर्व काळ टिकतील असे अजिबात नसते. हे आज जरी आपल्याकडे असलं ना बाळा, तर उद्या दुसरीकडे जाणार आहे. जरी आत्ता तुझ्या पदरात सुख असलं ना, तर उद्या दुःखही येऊ शकते व दुःख असले ना त्यापेक्षा दुप्पट तुझ्या पदरात सुख येऊ शकते. फक्त हारू नको व आयुष्य जगणं सोडू नको, कारण आयुष्य याला तर म्हटले गेले आहे ना, हे तुला ठाऊक असले पाहिजे. सुख आणि दुःख हा जीवनाचा प्रवास आहे. या तुझ्या जीवनाच्या प्रवासात कधी स्वतःला मजबूत न बनवता ढिल्लं सोडू नको, कारण जेव्हा तू तुझ्या मनाला कमजोर बनवतो ना, तेव्हाच तुझे सर्व काही दुःख वाढत असतात. त्यामुळे विश्वास ठेव की माझी ही एक देवी शक्ती तुझ्यासोबत नेहमी असते व मी नेहमी आपल्या भक्तांच्या सोबत असतो. ज्यावेळी हरतो मी संकटांना, तेव्हा सावरता तुम्ही मला बनून, जेव्हा चालतो अंधारून तेव्हा दाखवता वाट मला सूर्य बनून, जेव्हा वाहू लागतो दुःखांचा वारा तेव्हा मामा तुम्हीच मला दाखवता निवारा, तेव्हा वाहता अश्रूंचे पाट, तेव्हा तुम्हीच दाखवता मला जगण्याची वाट, तेव्हा प पडतो खाली मी थकून हरून, जेव्हा तुम्ही घेता मला मांडीवर उचलून आणि म्हणता नको घाबरू या छोट्या छोट्या दुःखांना, नको हरू यांना. लक्षात ठेव, कितीही मोठे संकट पुढे तुझ्या गाठी, नको घाबरू, मीच राही तुझ्या पाठी. माझ्या प्रिय भक्ता विश्वास ठेव, मी तुझ्या पाठी असताना कसले रे तुला भय, कसले तुझे दुःख. नक्कीच तुझे प्रत्येक दुःखांना सामोरे जाण्याचे मी तुला नक्कीच बळ देईल माझ्या प्रिय भक्ता. हो, येणारा पूर्णपणे काळ तुझ्या आयुष्यात ज्या पद्धतीने तुला आनंद देणार आहे ना, तो आनंद नक्कीच तुला समजणार नाही. मात्र विश्वास ठेव, येणाऱ्या काही काळातच तुझ्या आयुष्यात भरपूर असा आनंद मी तुला देणार आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, असेल किंवा नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलले हा बदलेल हा एक दिवस तुझा, पण तू स्वतःवर अतूट असा विश्वास ठेव. लक्षात ठेव, मी तुला सर्वप्रथम सांगत आलेलो आहे की प्रत्येकाचे दिवस हे सारखे नसतात. लक्षात घे, अन रात्रीच्या अंधाराला घाबरू नको, पहाटाची वाट बघ व एक दिवस तुझा.
तुझाही नक्कीच उजाडेल. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात येणारे प्रत्येक दुःख मी स्वतः दूर करणार आहे. फक्त विश्वासाने नामस्मरण कर. वेळ काळ कधी कोणासाठी थांबत नाही आणि कोणाला थांबवताही येत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, कर्माचे भोग न नस पूर्णपणे भोगूनच संपतात. भक्ती केल्याने मात्र संकट येणार नाही असं होत नसते, पण भक्ती करून संकट जी येत आहेत ना त्यांचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभवलं. पण हे कळण्यासाठी नेहमी बाळूमामांच्या भक्तीत असावं लागतं. बाळूमामांवर आपले श्रद्धा आणि विश्वास अटूट असला पाहिजे. माझ्या प्रिय भक्ता, येणारा काही काळ तुझ्या आयुष्यात नक्कीच चांगला असणार आहे. फक्त रडू नको, अजून काही दिवस सहन कर, फक्त कधी हार मानू नको. तुझा वेळ वाईट आहे रे, फक्त थोडे अडचणी येतील, दुःख येतील, पण ते सगळ्यांसोबत होत असतं. फक्त संयमाने प्रत्येक कार्य कर, मी तुझ्या सोबत आहे. लक्षात ठेव, अंत असती प्रारंभ असतं. हं अंत झाल्याने नक्कीच तुझा अंत होत नसतो. म्हणजे जेव्हा तुला वाटते की आता तुझं सर्व काही संपलं आहे, आता तुझ्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी जी आहेत ना त्या पूर्णत्व वाढत आहेत, म्हणजे आता तुझ्या आयुष्याचा नक्की शेवट आहे असं जेव्हा तुला वाटत असते ना तेव्हाच ते अंत असती प्रारंभ असते बरं. म्हणजे अंत अंतच्या वेळीस तुझ्या नक्कीच चांगल्या जीवनाची मी सुरुवात करत असतो. म्हणून फक्त खचू नको. या प्रसंगात, या परिस्थितीत जो मनुष्य खचतो ना तो त्याच्या आयुष्याला हरून जातो व त्यांनी केलेली मेहनत नक्कीच व्यर्थही जाऊ शकते. मात्र विश्वास ठेव, अरे तू मला तुझ्या देवाऱ्यात आणून तर ठेवलेस, पण तू तुझ्याच विश्वास नक्कीच मग्न आहे. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा अजूनही तू झालेला नाही. मला नेहमीच वाटते तू स्वतःहून यावे, माझ्यासमोर बसावे, माझ्याशी बोलावे, म्हणून रोज मी तुझी आतुरतेने वाटी बघतो. एकलो एक गोष्ट लक्षात घे, ज्यावेळी मी एखाद्याच्या एखाद्याचा हात पकडतो ना तर तो त्याचा हात मी आयुष्यभर सोडत नाही. मी नेहमी नेहमी त्याचाच असतो. आता तुझ्या मनात प्रश्न नक्कीच निर्माण होणार, मात्र आता जरी तुम्ही एखाद्याचा हात पकडला आणि त्यांनी जर वाईट कर्म करण्याला सुरुवात केली तर त्यावेळीही तुम्ही त्याला साथ देता का? तर मी तुला सांगू शकतो माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जर एखाद्याच्या जीवनाचा मी त्याचा हात पकडला ना तर तेव्हापासून मात्र त्याच्या आयुष्यात नक्कीच सुख येतात व त्याला प्रत्येक अडचणीतून मी बाहेर काढतो. मात्र विश्वास ठेव, जेव्हा तो व्यक्ती गर्व करू लागतो व गर्विष्ठ होत असतो ना तेव्हाही मी त्याला माफ करतो. जेव्हा तो वाईट कर्म करण्यास सुरुवात करतो तेव्हाही मी त्याला माफ करून मी त्याला प्रत्येक वेळी चांगल्या गोष्टीची सवय लावाय लावण्याचा प्रयत्न करतो व त्याच्या जीवनात आनंदाचे अजून क्षण उरले आहेत असं त्याला प्रत्येक वेळी सांगत असतो. मात्र हे जे कोणी समजतं ना त्याचेच आयुष्य अजून सुधरू शकते. आणि जो एकदा माझा हात पकडतो व मी ज्याचा हात पकडतो ना तो जर वाईट मार्गाला लागला व नेहमी मी त्याला सांगूनही वाईट करू लागला तर त्यापासून तो नक्कीच वाचू शकत नाही, म्हणजे माझ्यापासून नक्कीच वाचू शकणार नाही. मी नक्कीच त्याच्या कर्माचे फळ त्याला देणार. प्रिय भक्ता, विश्वास ठेव, प्रत्येक अडचणी मी तु अडचणीत मी तुझ्या सोबत आहे. किती जरी दुःख तुझ्या आयुष्यात नक्कीच असले ना तर ते सर्व दुःख तुझ्या आयुष्यात घर करून राहायला आलेले नाहीत. ते दुःख तुझे एक ना एक दिवस नक्की जातील. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांची कृपा सतत होत असते. बाळूमामांच्या कृपेला कधीही विलंब झालेला नसतो. आपण सर्व कृपेच्या स्रोतात सोबत अखंड जोडलेलो आहे आणि ती कृपा आपल्यापर्यंत आपल्या सभोवताली असलेल्या लोकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सतत पोहोचत असते. आपले प्रामाणिक कर्म असत करत असताना आपल्याला मात्र हे भान ठेवायचे आहे की आपले अंतर्मन एकमेकांसोबत जोडले आहे आणि हे भान ठेवूनच प्रत्येक प्रत्येक सोबत प्रेमाची, विश्वाची व आनंदाची, शांतीची, कृतज्ञतेची नाते नक्कीच जोडायचे आहे. मित्रांनो, विश्वास ठेवा, देवांची ही देवी शक्ती तुमच्या सोबत आहे आणि जेव्हा देवांची देवी शक्ती तुमच्या सोबत असते ना तेव्हा या ब्रह्मांडातील कोणतेही दुःख तुमचा अंत करू शकणार नाहीत. या जीवनातील कोणतेही दुःख तुम्हाला नक्की रडू देणार नाहीत. म्हणजेच लक्षात ठेवा, जेव्हा या ब्रह्मांड ब्रह्मांडाचे मालक तुमच्या सोबत असतात ना तेव्हा गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची. प्रत्येक वेळी ब्रह्मांडाचे मालक तुमच्या सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. जेव्हा देव तुमच्या सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी का उगाच कसली काळजी करावी. देव तुमच्या सोबत असताना समोर जाते मी हसत संकटांना, मी नाही घाबरत उद्याच्या भविष्याला, देव नेहमी सोबत असताना. प्रिय भक्तांनो, देवांचा हा देवी स्वरूपी संदेश ऐकण्यासाठी जर तुमचा तुम्हीही किमतीचा वेळ दिलेला असेल ना तर धन्यवाद. मित्रांनो, लक्षात ठेवा, बाळूमामा आपली माऊली आहेत. बाळूमामांनी आपल्याला भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभय वचन दिले देखील आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या आणि त्याच प्रकारे मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला एकदा स्पष्ट सांगा की अरे मना, माझे देव अनंत कोटी ब्रह्मांडाचे मालक आहे आणि मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभय वचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकवणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अटूट अभय श्रद्धेची भावना नक्कीच ठेवून आणि आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार, कारण मी देवांचा बाळ आहे. प्रिय भक्तांनो, नक्कीच असे तुमच्या मनाला सांगा, कारण प्रत्येकाचे मन नकारात्मक विचार करत असते. या आयुष्यात प्रत्येक माणूस नेहमी अडचणीत अडकण्याचा एकच मोठा का मोठे कारण आणि ते म्हणजे माणसाने केलेले नकारात्मक विचार. त्यामुळे आत्ताच तुमच्या सर्व नकारात्मक विचारांना थांबवा व आयुष्यात उंच भरारी घेण्यासाठीही तयार राहा. मित्रांनो, जर तुम्हीही बाळूमामांचा पूर्ण संदेश ऐकला असाल तर तुमचे धन्यवाद. भेटूया आपण अजून एका अशाच एका देवी स्वरूपी संदेशाद्वारे. धन्यवाद. एकदा म्हणा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. भेटूया एका नवीन संदेशाद्वारे.